भारतीय पाककृती जगातील इतर पाककृतीपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण आपले हे भारतीय मसाले. तर हे मसाले आपल्या जेवणाला चव तर देतातच, पण याचे तुम्ही आयुर्वेदिक महत्त्व जर समजून घेतले ना, तर म्हणजे आशचर्यरजनक असे आरोग्यास हितकारक असे हे मसाले असतात. तेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, थोडाही स स्क्रिप करू नका, कारण मी इथे मसाल्याचे महत्त्वसुद्धा सांगितलेले आहे आणि आपण घरीच का केल्या पाहिजे मसाला, तर ह्याचे कारणही मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगदी अचूक प्रमाणात मी तीन किलोचा मसाला केलेला आहे. तीन किलोच्या प्रमाणात हा मालवण स्पेशल मसाला केलेला आहे. तुम्ही कलर बघू शकता याचा किती छान असा कलर आलेला आहे आणि टेस्ट म्हणाल तर एकच नंबर, खूपच छान अशी चव आलेली आहे. म्हणजे अचूक प्रमाणात मी मिरची आणि मसाल्याचे इथे प्रमाणात घेतलेला आहे. तर पाच प्रकारच्या मिरच्या आणि पंचवीस प्रकारचे मसाले टाकून हा मालवण स्पेशल मसाला मी केलेला आहे आणि अगदी योग्य प्रमाणात सगळे मसाले मी घेतलेले आहे. तर आता हे मसाले आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आणि जे दगडफूल आहे ना, तर ते दगडफूल आणि धने जे आहेत ते चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे काही मातीचे कण वगैरे असतील तर ते निघून जातील. आणि मिरच्यांचे देठं काढून घ्यायचे आणि हे मिरच्या आणि धने तर हे चार ते पाच दिवस आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे, म्हणजे भाजताना ते सोपे पडतात आणि छान कुरकुरीतही होतात मिरच्या. आणि आता हे बघा, मसाले आपण सगळे निवडून घेतले स्वच्छ आणि आता याला भाजून घेऊया. तर सगळ्यात आधी मी इथे जिरे तीस ग्राम घेतलेले आहे, साधे जिरे. तर हे मी तीस ग्रॅम भाजून घेणार आहे. तर बघा, प्रत्येक मसाला आहे ना हा मीडियम फ्लेमवरच आपल्याला भाजायचा आहे. त्याचे कारण असे की आपण हाय फ्लेमवर घाईघाईने मसाले भाजले ना की त्याचा फ्लेवर जातो, तर आणि त्याचा फ्लेवर कायम राहण्यासाठी, आपल्या मसाल्याला छान अशी चव येण्यासाठी थोडा उशीर लागला तरी चालेल, पण मसाले जे आहे ते अगदी मीडियम फ्लेमवर भाजायचे आहे. आणि भाजल्यानंतर हे याप्रमाणे पसरवून घ्यायचे आहे प्रत्येक मसाले, म्हणजे त्या त्याची जी वाफ आहे ना ती निघून जाईल. आता त्यानंतर मी इथे ऐंशी ग्रॅम मिरे घेतलेले आहे. तर मसाले पटपट भाजण्यासाठी ना दोन्ही गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामुळे काय होईल की जे कमी प्रमाणात आहे ना मसाले ते छोट्या कढईत भाजायला घ्यायचे आणि मोठ्या कढईमध्ये जास्त मसाले भाजायला घ्यायचे, म्हणजे लवकर होईल. तर आता इथे काळी मिरीसुद्धा मी भाजून घेतलेली आहे, ती ऐंशी ग्रॅम आहे.
त्यानंतर चाळीस ग्रॅम मी इथे मोठी विलायची घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर आपली मोठी विलायची सुद्धा आता भाजून झालेली आहे. आता शहाजिरे इथे तीस ग्रॅम घेतलेले आहे. तर जिरे आणि शहाजिरे यामध्ये पण फरक असतो. प्रत्येक या जिऱ्याचे वेगवेगळे असे वैशिष्ट्य असते. तर आपले जिरे सुद्धा आता चांगले भाजून झालेले आहे. नंतर आपल्याला खसखस ही ऐंशी ग्रॅम भाजून घ्यायची आहे. तर ही सुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. नंतर चक्रीफूल मी साधारण तीस ग्रॅम घेतलेला आहे. तर याला जास्त भाजायचं नाही, अगदी दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि ते लगेच काढून घ्यायचं आहे. तर चक्रीफूल आपले आता भाजून झालेले आहे. त्यानंतर जायपत्री मी इथे पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. दगडफूल इथे वीस ग्रॅम घेतलेला आहे. तर हे दगडफूल भाजण्याआधी आपण चाळून घेतले, या याची काळजी घ्यावी, म्हणजे ते कचकच लागणार नाही. लवंग इथे ऐंशी ग्रॅम घेतलेला आहे. आता हे सुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगले भाजून घ्यायचे आहे. हिरवी वेलची चाळीस ग्रॅम घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपली भाजून झालेली आहे. त्यानंतर त्रिफला चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. तर त्रिफला सुद्धा आपला भाजून झालेला आहे. नाकेश्वर वीस ग्रॅम घेतलेला आहे.
मेथी तीस ग्रॅम घेतलेली आहे. तर मेथीसुद्धा दोन प्रकारची येते बघा, ती अशी बारीक अशी मेथी असते, थोडी गाव आपली गावरान पद्धतीची, तर ती घ्यायची आहे, म्हणजे त्यांनी त्याला त्याचा फ्लेवर छान येतो. तर ही थोडीशी अशी लालसर भाजून घ्यायची आहे, म्हणजे भाजताना छान असा फ्लेवर येतो. तर ही आपली मेथीसुद्धा आता भाजून झालेली आहे. त्यानंतर मोहरी पंच पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. तर मोहरीसुद्धा ती बारीक येते बघा, ती घ्यायची आहे. सुंठ मोहरी झाली आपली भाजून. सुंठ वीस ग्रॅम भाजून दोन मिनिट आपल्याला जस्ट परतून घ्यायचं आहे. ते तसं वाळलेलंच असतं, पण थोडं दोन मिनिट आपण परतून घेऊया. आता जायफळ भाजण्याआधी ना ते फोडूनच घ्यायचं आहे, कारण मध्ये जर खराब निघालं तर मग ते काढता येणार नाही, म्हणून आधी बघून घ्यायचं आणि मगच ते भाजायचं आहे. तर जायफळ हे जस्ट आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता हळकुंड शंभर ग्रॅम घेतलेला आहे. आता हे सुद्धा आपण परतून घेतलं. हिंग, खडा हिंग वीस ग्रॅम घेतलेला आहे. बडीशोप साठ ग्रॅम घेतलेली आहे. आता ही भाजून झाली आपली बडीशोप, छान खरपूस भाजून झाली. त्यानंतर तीळ ऐंशी ग्रॅम घेतलेले आहे. तर तीळ सुद्धा दोन तीन प्रकारचे असतात, एक काळे तीळ असतात, एक पांढरे असतात, एकदम पांढरे आणि थोडे लालसर असतात. तर मी इथे लालसर असतात ना ते थोडे गावरान पद्धतीचे, तर ते घेतलेले आहे. त्याची चव छान येते, तर ते ऐंशी ग्रॅम घेतलेले आहे. तेजपान पंचवीस ग्रॅम घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला जस्ट दोन मिनिट परतून घ्यायचं आहे, नाहीतर ते लगेच करपेल. तर तेजपान सुद्धा आपण आता भाजून घेतलेले आहे.
आता ऐंशी ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, तर ती गोल अशी दालचिनी होती, तर ते मध्ये मधून मी थोडी तोडून घेतली. तर आपल्या मसाल्यातली अगदी गुणकारी असे औषधीय गुण असलेली ही दालचिनी आपण याचा तर वापर मसाल्यात केलाच पाहिजे. आणि म्हणजे प्रत्येकच मसाल्याचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे आणि म्हणूनच आपण मसाले जे आहे ते आप आपल्या आहारात घ्यायला पाहिजे. तर आपली दालचिनीसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपल्या मसाल्यातील एक विशिष्ट मसाला म्हणजे ही गुलाबपत्ती मी घेतलेली आहे. तर या गुलाबपत्तीने आपल्या मसाल्याला एक छान असा फ्लेवर येतो आणि मस म्हणजे मसाला तर चांगला लागतो, पण शिवाय ही गुणकारी अशी गुलाबपत्ती आहे. तर मी गुलाबपत्तीसुद्धा आता मीडियम फ्लेमवर भाजून घेतली. तर मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की भारतीय पाककृती जी आहे ती जगातील इतर पाककृतीपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण की हे आपले भारतीय मसाले. आता हे भारतीय मसाले आपण जेवणात वापरतो तर आपल्या जेवणाची लज्जत तर वाढतेच, पण त्याचे आयुर्वेदिक फायदेसुद्धा इतके म्हणजे आश्चर्यजनक आहे ना की ते म्हणजे आपली पचन क्रिया सुधारते आणि शिवाय काय होतंय, हे आयुर्वेदिक औषधांमध्ये ते शरीराला उबदार करण्यासाठी वापरले जाते आणि म्हणून मसाले हे शरीराला अधिक सहजपणे पचवण्यास मदत करतात. तर आता काळी मिरीचं घ्या ना, काळी मिरी ही निरोगी श्वसन कार्यासाठी आवश्यक असलेल्या जीवनसत्वे आणि खजिनांचा एक उत्तम स्रोत आहे. मसाल्याच्या मिश्रणातील सर्वात महत्त्वाच्या घटकांपैकी एक म्हणजे वेलची. त्याचा मजबूत अँटीऑक्सिडंट प्रभाव असतो आणि तो पचनसंस्थेला उत्तेजित करतो. दालचिनी हा एक शक्तिशाली मसाला आहे जो गोड आणि लाकडाच्या चवीचा आहे. हृदय व रक्तवाहिन्यासंबंधीचा धोका लक्षणीयरित्या कमी करतो. लवंग जो एक अतिशय भेदक मसाल्यांचा पदार्थ आहे, त्याला कडू तुरट चव असते आणि ते हाडे आणि यकृत मजबूत करते असे म्हटले जाते. भारतीय जेवणाला अधिक चव देणारा आवश्यक मसाला म्हणजे धने, कोथिंबीर. तर ते कोलेस्ट्रॉलची पातळी लक्षणीयरित्या कमी करते आणि रक्तातील साखर वाढवते आणि थायरॉइड होऊ देत नाही आपल्याला. आता लोह लोह आणि आणि निरोगी वनस्पती रसायनांनी समृद्ध असलेले जिरे जळजळ कमी करते आणि वजन कमी करण्यास प्रोत्साहन देते. तर जायफळ सुगंधी आणि औषधी व फायद्यांमुळे ते मोठ्या प्रमाणात मागणी असलेला मसाला बनतो. मज्जासंस्थेच्या आणि आतड्यासंबंधीच्या आजारावर उपचार करण्यासाठी त्याचा फायदा होतो. तर बघा किती महत्त्व आहे आपले हे मसाल्यांचे. प्रत्येक आता मसाल्यांचे मी महत्त्व इथे सांगितलं तर व्हिडिओ मोठा होईल, पण मसाले हे आपल्या आहारात असणे किती गरजेचे आहे हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये कळलेच असेल. म्हणून घरीच आपण मसाला तयार केला पाहिजे आणि त्याची चव पण छान लागते आणि शिवाय आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हितकारक आहे. तर आता आपले सगळे छोटे मसाले तर झाले, खडे मसाले भाजून. आता धने जे आहे ते मी इथे साधारण पाचशे ग्रॅम धने घेतलेले आहे. आणि आता हे धने आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. तर सुरुवातीला आपण धने टाकल्यानंतर हिरवे दिसत होते आणि आता बघा त्याचा कलर बदललेला आहे की नाही, म्हणजे हे छान खरपूस असे भाजले गेले, न जळता आपल्याला ते आपण ते भाजून घेतले छान, म्हणजे त्याचा फ्लेवर हा कायम राहिला. आता धने झाले, मसाले झाले, आता मिरची. तर जे कमी तिखट असतात ना मिरच्या ते आधी भाजून घ्यायचे आपल्याला. आता आपण सगळे मसाले कोरडेच भाजले, म्हणजे तेल न टाकता भाजले, पण मिरची भाजताना मात्र अगदी थोडंसंच आपल्याला कडेला तेल टाकायचे आहे. आणि मिरची हे याप्रमाणे दोन पळी घ्यायची आहे आणि याप्रमाणे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे.
तर पाच प्रकारच्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. काश्मीरी मिरची वन के जी एक किलो घेतलेली आहे आणि बेडगी मिरची जी आहे ती सातशे पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. संकेश्वरी सातशे पन्नास ग्रॅम आणि रेशमपट्टा आहे ती तीनशे ग्रॅम घेतलेली आहे. आणि लवंगी मिरची मात्र मी कमी घेतलेली आहे कारण की ती जास्त तिखट असते, त्याच्यामुळे लवंगी मिरची मी इथे दोनशे ग्रॅमच घेतलेली आहे. आणि आपल्याला वाटत असल्यास आपण जास्तही टाकू शकता, आपल्याला तिखट आवडत असेल तर. तर अशा मी सगळ्या मिरच्या भाजून घेतल्या आणि शेवटून जी लवंगी मिरची असते ना ती मी नंतरून भाजून घेतली कारण की ती तिखट असते त्याच्यामुळे.
ती यासाठी शेवटून भाजायची आहे कारण की त्याचा ठसका आपल्याला लागणार नाही. आणि ही तिखट मिरची मिरची भाजताना आपण त्याला म्हणजे तोंडाला मास्क लावले तर अधिकच चांगले, म्हणजे जास्त आपल्याला त्रास होणार नाही मिरची भाजल्यानं भाजल्याचा. फक्त ही लवंगी मिरचीच आपल्याला थोडी तिखट लागते भाजताना, बाकी सगळ्या काही एवढं तिखट जाणवत नाही. आणि सगळ्या शेवटून मग त्या बिया उरतात ना त्या आपण गॅस बंद करायचा आणि कढई गरम असते ना त्यात ह्या टाकून द्यायच्या, म्हणजे ह्यासुद्धा आता भाजल्या जातील. तर आपले हे मसाले आणि मिरच्या धने सगळं भाजून झालंय. आता हे थंड होऊ द्यायचं. मिरच्या एका मोठ्या पिशवीत भरायच्या आणि मसाले एका डब्यात भरायचे आणि ते दळून आणायचे थंड झाले की.
तर कांडप मशीनवरून मी हे मिरची आणि मसाले दळून आणले, एकत्रितच दळून आणले. तर तुम्ही बघू शकता या मसाल्याला किती छान असा कलर आलेला आहे आणि मी भाजीसुद्धा केली, खूपच टेस्टी अशी ही भाजी झालेली आणि चव तर अप्रतिम आणि जास्त तिखट पण झालेला नाही, कारण मी वेगवेगळ्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहे त्याचे अचूक प्रमाण घेतलेले आहे आणि फ्लेवर एकच नंबर असा फ्लेवर येतो. तर काय करायचं, आपण एखादी काचेची बरणी असेल आपल्या ग घरी तर त्याची ती धुवून स्वच्छ घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा. आधी ऊन वगैरे द्यायचं त्या बरणीला आणि हिंगाचा खडा टाकायचा त्यात, म्हणजे मसाला आपला अजूनच चांगला राहतो. तर असा हा मालवण स्पेशल मसाला आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही प्रयत्न करतच असतो आपल्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येण्यासाठी, तेव्हा आपलेसुद्धा मला प्रोत्साहन हवे. माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.